परत नरेंद्र मोदी काल भाषण करताना असं प्रोजेक्ट करत होते की जणू काही त्यांना परत सरकार स्थापन करण्याची परवानगी जणू काही भारताच्या मतदारांनी दिली आहे, तसं नाही आहे. बेरजेचं राजकारण करण्यामध्ये शरद पवार हे हातखंडा असलेले नेते आहेत. एवढा मोठा अनुभव त्यांना राजकारणाचा आहे आणि त्यामुळे त्यांची जर निवड केली असेल, नवीन सरकार तुम्ही स्थापन करून द्या आणि अनेक लोकांच्या सोबत सहमतीने हे सरकार स्थापन करता येऊ शकेल. चंद्राबाबू नायडू आणि nitish kumar यांचं महत्त्व वाढलेलं आहे, बरोबरच आहे. मॅन्डेट आता तयार झालेलं आहे, तर राष्ट्रपतींनी प्रत्यक्ष त्या लोकांना बोलवून विचारलं पाहिजे की तुम्ही यांना समर्थन करताय का? त्यांनी त्या पक्षाच्या प्रमुखांचं पत्र घेतलं पाहिजे की तुम्ही यांना समर्थन करताय का? निवडणुकीच्या आधी असलेली युती त्यांना किती मतं आहेत हे पाहून राष्ट्रपती बोलू शकतात. निवडणुकीनंतर काही युती होतात, आघाडी होतात, त्यांना जर बहुमत असेल तर त्यांना सुद्धा बोलवण्यात येते. त्यांनी NDAची आघाडी तोडली आणि ते जर इंडिया आघाडीसोबत गेले तर त्यांनी बेकायदेशीर केलं का? त्याचं उत्तर नाही असा, कारण कायद्यामध्ये निवडणूक पूर्व युती चा काही कायदा नाही, निवडणुकीनंतरच्या युतीसाठी काही कायदा नाही. बाकीच्या गोष्टी बहुमताकडे जाणाऱ्या असल्यामुळे त्यांना डायरेक्ट पंतप्रधानपद मिळणार असेल तर त्यांना ते किती महिन्यांसाठी देतात, किती वर्षासाठी देतात, हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtraमध्ये स्वागत करतो. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 देशभरामध्ये 7 टप्प्यांमध्ये पार पडल्या आणि याचा जो निकाल आहे तो निकाल काल म्हणजे 4 जून रोजी समोर आला आणि या निकालामध्ये संपूर्ण पूर्ण बहुमत हे कुठल्याही एका पक्षाला मिळालेलं नाही असं जे चित्र आहे ते समोर येते. या सगळ्यामध्ये Maharashtra ची जी भूमिका आहे ही भूमिका महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर आता सत्ता स्थापनेमध्ये चंद्रबाबू नायडू आणि nitish kumar यांची देखील भूमिका जी आहे ते महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र ह्या सगळ्या संदर्भात चर्चा करत असताना आपल्यासोबत ॲडव्होकेट asim sarode sir आहेत. asim sarode sir यांनी Maharashtra भरामध्ये निर्भय बनोच्या माध्यमातून अनेक सभा घेतल्या आणि त्या सभांचा परिणाम जो आहे Maharashtra च्या राजकारणावर आणि निवडणुकीच्या निकालावर आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. Maharashtra मध्ये आपण 48 लोकसभा मतदारसंघ फिरलात, त्या ठिकाणी निर्भय बनोच्या सभा घेतल्यात, त्या सभांचा किती परिणाम जो आहे तो या निवडणुकीमध्ये जाणवला?
अनेक मतदारसंघामध्ये याचा खूप मोठा परिणाम झालेला आहे असं दिसून आलं. म्हणजे आतापर्यंत मला जे फोन येत आहेत वेगवेगळ्या मतदारसंघातून लोकांचे स्वतः की आम्हाला खूपच याचा फायदा झाला आणि आम्हाला विचार करता आला की कुणाला मतदान द्यायचं. त्यासोबत अनेक विजयी उमेदवारांचे सुद्धा फोन येतात की तुमच्यामुळे बरंचसं मतपरिवर्तन झालं आणि 50-60 हजार मतं त्याच्यामुळे फिरले, असं काही जण सांगत आहेत. तर मुख्य मुद्दा हाच आहे की मत हे आपल्याला स्वतःला द्यायचं आहे, पण ते मत देत असताना आपलं ओपिनियन काय क्रिएट करायचं, कशाच्या आधारे आपण आपलं मत ठरवायचं की कोणाला मत द्यायचं.
हा विचार लोक करू शकत नव्हते, कारण एका संमोहनाची अवस्था तयार करण्यात आली होती मोदींतर्फे आणि भाजपतर्फे की खूपच चांगले अच्छे दिन आलेले आहे, काही झालं तरी भारत देश हा फार लिडरशिपवर गेलेला आहे आणि मोदींनी आंतरराष्ट्रीय प्रतिमा फार चांगली केलेली आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत त्या खोट्या प्रकारे आणि त्याला आपण म्हणू फ्रॅक्चर्ड मॅन्डेट टाईपच्या मांडण्यात आल्या, अर्ध सत्य सांगण्यात आलं आणि त्यामुळे लोक संमोहना अवस्थेत बरेच जण होते. आणि जो सोशल मीडिया आहे तो अशा पद्धतीने कॅप्चर करण्यात आला होता की सातत्याने खोटं असलेल्या गोष्टी सतत लोकांसमोर येत होत्या आणि त्यांना मग असं वाटायला लागलं की जगातले सगळे लोक हाच विचार करतात, त्याच्यामुळे आपल्याला हाच विचार करायला पाहिजे आणि हाच बरोबर आहे. परंतु जे सत्य लोकांसमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला त्यातून लोकांना मदत झाली की आपलं मत कसं ठरवायचं. त्यामुळे शेवटी शेवटी जरी आम्ही आमच्या निर्भय बनवच्या शेवटच्या टप्प्यांमध्ये कोणाला मत द्यायचं हे सांगत होतो, पण सुरुवातीला जवळपास 50 एक सभा आम्ही कधीही सांगितलं नाही की कोणाला मत द्यायचं, पण कोणाला पाडायचं हे मात्र आम्ही जरूर सांगितलं. त्यामुळे जे लोकशाही विरोधी असतील, संविधान विरोधी असतील आणि जे एक षडयंत्राच्या पद्धतीने प्रशासन व्यवस्था चालवत असतील ते शासन आपल्या कामाचं नाही, ते लोकांसाठी काम करत नाही, हे लोकांना पटलं आणि त्याचा खूप मोठा फायदा झाला हे नक्कीच आता दिसून येत आहे. आणि त्यामुळे एक उत्साह आम्हालाही वाटतो की अगदीच काही निराशाजनक परिस्थिती नाही. लोकांमध्ये जाऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांना प्रतिसाद मिळतो. कारण की बरेचदा आपल्याला असं वाटते की आपण फेसबुक लाईव्ह करू, बरेचदा आपल्याला वाटते की आपण एखादा व्हिडिओ करून तो प्रसारित करू. अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं की एवढं काही फिरण्याची गरज नाही, व्हिडिओ करा, लोकांपर्यंत पोहोचतात, ते बघतात. पण प्रत्यक्ष लोकांशी जेव्हा संपर्क येतो, लोक आपल्याला बघतात, आपण त्यांना बघतो, ते प्रश्न विचारतात, त्यांच्या प्रश्नांचे उत्तर आपण देतो, तर त्याच्यातून जो काही समाज प्रबोधनाचा भाग घडतो त्याला भारतासारख्या देशामध्ये काही पर्याय नाही. हे जो यांत्रिक पद्धतीने आणि <clears throat> टेक्नॉलॉजीचा वापर या नावाखाली आपण एक अल्गोरिदम तयार करून त्याला स्वतःच बळी पडतो, त्याच्यापेक्षा लोकांचं म्हणणं खूप वेगळं आहे. आणि म्हणून मला असं वाटते की शेतकरी, विद्यार्थी, कामगार, ग्रामीण भागातले मतदार या सगळ्यांनी मिळून एक नक्की मत केलं की नरेंद्र मोदींना Maharashtra मध्ये आपण मत द्यायचं नाही, त्यांना थारा द्यायचा नाही. आणि आपण आजचे निकाल बघतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे तो लोकांचा बदलता मतप्रवाह जो आहे ते आपल्याला मतदान पेटीतून दिसलेलं आहे.
खरं तर नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षानं महायुतीनं जे आहे 400 पारचा नारा जो आहे तो देशभरामध्ये दिला होता. मात्र 240च्याच आसपास त्यांचा पक्ष जो आहे तो येऊन ठेपला आणि अलायन्स म्हणजे महायुती म्हणून 291 जागांपर्यंत फक्त ते गेलेले आहेत. मात्र बहुमतानं सरकार स्थापन करण्यासाठी 272ची राऊंड फिगर जी आहे ते लागते. आणि एकंदरीत काँग्रेसच्या जे जागा आहेत किंवा त्यांनी इतर मित्र पक्षांना घेतलं किंवा चंद्रबाबू नायडू असतील किंवा nitish kumar असतील यांना एकत्र घेऊन सरकार काँग्रेसचं सुद्धा स्थापन होऊ शकतं अशी जी चर्चा आहे ती कालपासून राजकीय वर्तुळामध्ये पाहायला मिळते. आणि या सगळ्या संदर्भामध्ये ही जबाबदारी शरद पवारांनी घ्यावी असं देखील माध्यमांमध्ये बातम्या पाहायला मिळाल्या. आणि शरद पवार यांनी देखील त्या पद्धतीने प्रयत्न जे आहेत ते सुरू केलेले आहेत. काय वाटतं कायद्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाचं सरकार जाऊन काँग्रेसचं आणि मित्र पक्षांचं म्हणजे इंडिया आघाडीचं सरकार होऊ शकतं का?
बघा, आता हे आपण जे पाहतो, जे काही मॅन्डेट मिळालेलं आहे ते फ्रॅक्चर्ड स्वरूपाचं आहे. पण परत नरेंद्र मोदी काल भाषण करताना असं प्रोजेक्ट करत होते की जणू काही त्यांना परत सरकार स्थापन करण्याची परवानगी जणू काही भारताच्या मतदारांनी दिली आहे, तसं नाही आहे. त्यांच्याकडे काही बहुमताची संख्या नाही. म्हणजे 240 हे जर भाजपची जिंकून आलेल्या उमेदवारांची संख्या असेल तर 272 पासून ते खूप दूर आहेत. त्यामुळे ते जे वल्गना करत होते की 400च्या पार, तर तो एक पुन्हा एक भ्रम तयार करण्यात आला होता समाजामध्ये की हे तर 400 पारच्या गोष्टी करतात, म्हणजे बाकीचं तुम्ही सोडूनच द्या, ते 400 पार नाही गेले तरी बहुमताचं सरकारच येणार. अशा पद्धतीने त्यांनी आधीपासून राजकारण केलेलं आहे की एक बनावट, स्वप्नाळू आणि भ्रम तयार करणारी अशी एक काहीतरी गोष्ट सांगायची. मग ती अच्छे दिन असेल, अच्छे दिन आएंगे, मग ते इंडिया शायनिंगपासून त्यांचं सुरू झालेलं होतं. आणि मग मला 40 दिवस द्या, मी असं करून दाखवतो, मला केवळ 50 दिवस द्या, मी करोना वगैरे सगळं घालून दाखवतो, आणि मग थाळी वगैरे वाजवायला सांगायची. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत नरेंद्र मोदींच्या प्रशासनामध्ये जे काही एक आपण गोंधळाची परिस्थिती म्हणतो ती सातत्याने दिसलेली आहे की कोणताही जनतेच्या प्रती निर्णय त्यांनी घेतला नाही, पण भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने मात्र सगळे निर्णय ते घेत राहिले. त्यामुळे भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांनी काय भूमिका निभावली हे आपल्याला नेहमीच कोडं राहिलेलं आहे. मग त्यांची जी जाहिरात आहे त्याचं काही भारतामध्ये केवळ त्याची निंदा नालस्ती झाली नाही की पापा उन्होंने वॉर रुकवा दी. आता हे परदेशातल्या पण चॅनलवर त्याची अत्यंत वाईट शब्दात संभावना करण्यात आलेली आहे की अशा पद्धतीने नरेंद्र मोदी हे जाहिरात करतात. आणि मग ते ज्या लेवलला आले की तुम्ही तिकडे जाऊन मुजरा करा वगैरे, तर यापूर्वी कोणत्याच पंतप्रधानांनी अशी भाषा वापरली नाही. त्यामुळे पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा यांनी 10 वर्षात ज्या मोठ्या प्रमाणात आणि वेगवान पद्धतीने घालवली, त्यामुळे आज त्यांना तेवढ्या प्रमाणामध्ये मतसंख्या मिळाली नाही, सदस्य संख्या मिळाली नाही. आणि कोइलेशन गव्हर्नमेंट यांच्यासोबत स्थापन करायचं अशा पद्धतीने कोणाची इच्छा नाही, कारण की यांचा स्वभाव हुकुमशाही स्वरूपाचा आहे. यांचा स्वभाव जो आहे तो आपणच म्हणू ते सगळं झालं पाहिजे असा एक कल्ली आणि एककेंद्री स्वरूपाचा आहे. जेव्हा की भारतीय लोकशाही ही विकेंद्रित राजकारणाचा भाग आहे की आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधींद्वारे सरकार चालवायचं आहे आणि मग निवडून आलेल्या लोकांनी पंतप्रधान कोणी ठरवायचं, तर हे आधीपासूनच सांगायला लागतात की मीच पंतप्रधान, मीच पंतप्रधान. म्हणजे काही वेळांनी असं वाटू शकते आपल्याला की मरेपर्यंत हेच पंतप्रधान असणार. तर अशा वाईट पद्धतीने जे काही राजकारण ते करत होते त्याच्या पार्श्वभूमीवर ज्या जागा महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी आपण म्हणू भारताच्या पातळीवर त्यांना मिळालेल्या 234 जागा या खूप मोठ्या जागा आहेत. आणि आता याच्यामध्ये जर चंद्राबाबू नायडू सहकार्य करणार असतील, याच्यामध्ये जर nitish kumar सहभागी होणार असतील तर कदाचित एक नवीन सरकार नवीन पंतप्रधानांचं आपल्याला मिळू शकते. आणि तुम्ही म्हणताय तशी त्याची जबाबदारी जर शरद पवार यांच्यावर टाकली असेल तर तो अत्यंत सुज्ञ स्वरूपाचा निर्णय आहे. कारण की शरद पवार हे अत्यंत सहनशील नेते आहेत. त्यांच्यावर अनेकांनी वेगवेगळे आरोप केले, वाईट वाईट शब्दात त्यांची निंदा नालस्ती केली, पण कधीही त्यांनी कोणालाही उलट बोलून उत्तर दिलं नाही किंवा मन दुखवणारं उत्तर दिलं नाही. आणि त्याच्यामुळे बेरजेचं राजकारण करण्यामध्ये शरद पवार हे हातखंडा असलेले नेते आहेत. एवढा मोठा अनुभव त्यांना राजकारणाचा आहे आणि त्यामुळे त्यांची जर निवड केली असेल, नवीन सरकार तुम्ही स्थापन करून द्या आणि अनेक लोकांच्या सोबत सहमतीने हे सरकार स्थापन करता येऊ शकेल, तर मला वाटते की त्याच्यामध्ये एक चांगला निर्णय असल्यामुळे यशसुद्धा मिळू शकेल आणि कदाचित नरेंद्र मोदी पुन्हा सरकार फॉर्म करू शकणार नाही.
माध्यमांमध्ये आता बातम्या येऊ लागल्यात की 8 तारखेला जो आहे नरेंद्र मोदी यांचा शपथविधी होणार आहे. मात्र बहुमताचं जे गणित आता तुम्ही सांगितलं जे किंवा जे कॅल्क्युलेशन आहे, आता हे कॅल्क्युलेशन चंद्रबाबू नायडू आणि nitish kumar यांच्यावर म्हणजे हेच आता किंगमेकर जे आहेत ते ठरणार आहेत. तशा पद्धतीने दोन्ही बाजूने चर्चा चालू आहे. मात्र 8 तारखेला आम्ही शपथविधी समारंभ घेतोय अशा पद्धतीच्या देखील बातम्या समोर येऊ लागलेल्या आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी आहे ती राष्ट्रपतींची आहे. त्यांच्याकडे आमच्याकडे बहुमत आहे ज्यावेळेस हे सांगितलं जातं आणि त्यांच्याकडून आमंत्रण दिलं जातं त्यावेळेस सरकार स्थापनेचा जो पुढची जी प्रोसेस आहे ती चालू होते. नेमकं आता कशी समीकरण असतील आणि काय गणित होते?
बघा, आता चंद्राबाबू नायडू आणि nitish kumar यांचं महत्त्व वाढलेलं आहे, बरोबरच आहे. त्याचबरोबर जे अपक्ष निवडून आले त्यांचं सुद्धा महत्त्व वाढलेलं आहे. काही जण असं सांगत आहेत की नरेंद्र मोदी हे चंद्राबाबू नायडू किंवा nitish kumar यांना उपपंतप्रधान करणार. आता उपपंतप्रधान करण्यासाठी तर इंडिया आघाडीचे लोक पण तयार आहेत. आणि मी आज सकाळी पण फेसबुकवर लिहिलं, ट्विटरवर लिहिलं की जसं एक मुख्यमंत्री, दुसरा मुख्यमंत्री, तिसरा मुख्यमंत्री, तीन तीन उपमुख्यमंत्री असू शकतात. तीन तीन उपमुख्यमंत्री असले तरी त्याला संविधानिक काही दर्जा नाही आहे, ते एक मंत्रीच आहेत, त्यांचं नाव फक्त उपमुख्यमंत्री असं आहे. त्यांच्याकडे कोणता मंत्रिमंडळाचा कारभार आहे त्याच्यावरून त्यांचं महत्त्व ठरते. तसंच उपपंतप्रधान 1, 2, 3, 4 किती असू शकतात. त्यामुळे उपपंतप्रधान करण्यासाठी तर इंडिया आघाडी पण तयार आहे त्यांना. पण मग nitish kumar हे पंतप्रधान पद मागणार का? चंद्राबाबू नायडू हे पंतप्रधान पद मागणार का? कदाचित nitish kumar मागतील, चंद्राबाबू नायडू हे त्यांच्या राज्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीने मला राज्यकारभार करता येईल अशा प्रकारच्या व्यवस्था, आर्थिक मदत ही केंद्राकडून मागू शकतात. केंद्र सरकारमध्ये त्यांच्या लोकांसाठी चांगले मंत्रिमंडळ मागू शकतात. पण मग नितीश कुमारनी जर पंतप्रधान होण्याचा आग्रह धरला तर इंडिया आघाडी त्यांना पंतप्रधान करणार का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण उपपंतप्रधान पद तर त्यांना नरेंद्र मोदी पण देतील, पण नरेंद्र मोदी कोणती गोष्ट देऊ शकत नाही, ते कोणालाच पंतप्रधान पद देऊ शकत नाही. आणि त्यामुळे आता इंडिया आघाडीच्या लोकांची परीक्षा आहे की पंतप्रधान पदावर त्यांना ते बसवतील का? कारण मग परत संविधानाच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर मंत्रिमंडळ हे सर्वाईव्ह कुठपर्यंत होते जोपर्यंत पंतप्रधानाची मर्जी आहे. म्हणजे सगळं निवडून आलेलं हे 234 लोकांचं संख्याबळ nitish kumar यांच्यासोबत लावून त्यांच्या व्हिम्सवर, त्यांच्या लहरीवर, म्हणजे पंतप्रधानांनी एकदा राजीनामा दिला की मंत्रिमंडळाचा राजीनामा असं ते असते. त्यामुळे तसं धोकादायक परिस्थितीत त्यांना पंतप्रधानपद द्यायचं का? कारण त्यांची आतापर्यंत आपण पाहिलं की त्यांना पलटूराम सुद्धा म्हणतात की ते नेहमी नेहमी आपली भूमिका बदलत असतात, एकदा याच्यासोबत, एकदा त्याच्यासोबत, एकदा एक भूमिका, नंतर दुसरी भूमिका, अशी त्यांनी nitish kumar, सॉरी, nitish kumar यांनी सतत अशी भूमिका, मी चुकीचं नाव घेतलं का? हां, nitish kumar यांनी सतत चुकीची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जो म्हटलं तो मुद्दा परत मग महत्त्वाचा शेवटचा आहे की राष्ट्रपतींची भूमिका ही भारतीय संविधानानुसार अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे कोणाला निमंत्रित करायचं मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी हे राष्ट्रपती ठरवू शकतात. मग राष्ट्रपतींकडे जेव्हा कोणीतरी जाऊन सांगतात की आम्हाला सरकार स्थापन करायचं, समजा भाजपच्या लोकांनी सांगितलं जे इंडिया आहे त्यांनी की आम्हाला सरकार स्थापन करायचं आहे, त्यांच्याकडे स्वतःचे 240 लोक आहेत, पण पुढची जी सदस्य संख्या आहे बहुमताची ती कशी मिळवणार याबद्दलचं लेखी निवेदन त्यांना राष्ट्रपतींकडे द्यावं लागतं. मग आता राष्ट्रपतींनी केवळ ते लेखी नावं, त्यांची यादी एवढंच पाहून समाधान मानायचं का? तर तसं करायला नको. अशा प्रकारचे मॅन्डेट आता तयार झालेले आहेत. तर राष्ट्रपतींनी प्रत्यक्ष त्या लोकांना बोलवून विचारलं पाहिजे की तुम्ही यांना समर्थन करताय का? त्यांनी त्या पक्षाच्या प्रमुखांचं पत्र घेतलं पाहिजे की तुम्ही यांना समर्थन करताय का, आणि शहनिशा करूनच मग सरकार स्थापन करण्याची परवानगी दिली पाहिजे. कारण की भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात श्रीमंत पक्ष असला तरी भ्रष्टाचाराच्या मार्गाने श्रीमंत झालेले ते आहेत आणि पैशाचा राजकारणासाठी प्रचंड गैरवापर भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. त्यामुळे बहुमत सिद्ध न होता जेव्हा त्यांना तुमच्याकडे बहुमत आहे असा विश्वास ठेवून राष्ट्रपती सांगतील की तुम्ही सरकार स्थापन करा, तर त्या कालावधीमध्ये जे काही त्यांना वेळ देतील किंवा तुम्ही 20 दिवसात हे सिद्ध करा, त्या 20 दिवसामध्ये मोठा राजकीय व्यापार आणि व्यवहार होऊ शकतो. आणि ती कॅपॅसिटी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची आहे की ते मग काहीही करून पैशाचा वापर करून आपल्याकडे बहुमत आहे सिद्ध करू शकतील. आणि म्हणून मला असं वाटतं की राष्ट्रपतींनी सगळी शहनिशा करून त्यानंतरच बोलवावं. असं काही आवश्यक नाही आहे की राष्ट्रपतींनी केवळ सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून त्यांनाच बोलवलं पाहिजे. तर निवडणुकीच्या आधी असलेली युती त्यांना किती मतं आहेत हे पाहून राष्ट्रपती बोलू शकतात. निवडणुकीनंतर काही युती होतात, आघाडी होतात, त्यांना जर बहुमत असेल तर त्यांना सुद्धा बोलवण्यात येते. आता लोक काय करतात की निवडणुकीच्या आधीची युती कोणी तोडली तर त्यांना फार ते बेकायदेशीर वागले, बेकायदेशीर वागले असं म्हणतात. म्हणून मला हे मुद्दाम सांगायचं आहे की निवडणुकीच्या आधीची युती असेल आणि ती तोडली, म्हणजे आता समजा चंद्राबाबू नायडू आहे किंवा nitish kumar आहे, हे आता NDA सोबत आहेत, मग त्यांनी NDAची आघाडी तोडली आणि ते जर इंडिया आघाडीसोबत गेले तर त्यांनी बेकायदेशीर केलं का? त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण कायद्यामध्ये निवडणूक पूर्व युती चा काही कायदा नाही, निवडणुकीनंतरच्या युतीसाठी काही कायदा नाही. ज्यांना याचा राग येत असेल त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी नवीन कायदा करण्याची मागणी करावी. पण मग असं केलं म्हणजे बेकायदेशीर आहे असं मुळीच नाही आहे. असा कायदा नसल्याचा सगळ्यात जास्त फायदा हा भारतीय जनता पक्षाने घेतलेला आहे की निवडणुका झाल्यावर त्यांनी अनेक आघाड्या युत्या तोडून आपल्यासोबत सहभागी करून घेऊन राज्य सरकार स्थापन केलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटते की जशी यांची राष्ट्रपतींची भूमिका महत्त्वाची आहे तसं पंतप्रधान ठरवण्याची जबाबदारी मंत्रिमंडळावर आहे आणि मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी कोणाला बोलवायचं याचे निकष राष्ट्रपतींना त्या घटनेला अनुसरून, परिस्थितीला अनुसरून ठरवावे लागतात.
एकंदरीत ह्या सगळ्या विषयाचं विश्लेषण करत असताना अगदी शेवटाकडे येत असताना हे प्रामुख्यानं सांगायचं आहे की जसं नितीश कुमारांचा आता उल्लेख झाला की ते पलटूराम आहेत किंवा ते वारंवार आपले निर्णय बदलत असतात, त्यांच्या निर्णयासोबत आता चंद्रबाबू नायडू यांचा सुद्धा निर्णय जो आहे तो महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र इंडिया आघाडीकडून जर का nitish kumar यांना पंतप्रधान पदाचीच ऑफर दिली तर ते त्याच्यासोबत म्हणजे ते इंडिया आघाडीसोबत येऊ शकतात का? एकंदरीत त्यांचा आजपर्यंतचा इतिहास पाहून काय वाटतं?
पंतप्रधान होण्याची इच्छा आणि महत्त्वाकांक्षा असलेले अनेक जण नेते भारतात आहेत, त्यामुळे nitish kumar हे त्यापैकीच एक आहेत. त्यांना आजकाल काही भ्रम होतात किंवा विस्मृती होते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे वयानुसार त्यांना ही संधी शेवटची असेल पंतप्रधान होण्याची. तर मग असं सुद्धा होऊ शकते जे आधी म्हटलं गेलं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यातर्फे खिल्ली उडवण्यात आली की यांचा दर आठवड्याला पंतप्रधान बदलेल, तर काहीच हरकत नाही. म्हणजे लोकशाहीमध्ये त्याला परवानगी आहे बरं की असं करू नये असं काही नाही आहे, पण तसं नसलं पाहिजे, कारण की चांगलं प्रशासन करण्यासाठी एक मजबूत आणि स्थिर सरकार पाहिजे आणि म्हणून मग बहुमत हे महत्त्वाचं आहे. आणि बहुमत असलेल्या पक्षांनी ठरवलं त्या व्यक्तीला पंतप्रधान होता येऊ शकते आणि त्याच्यामुळे nitish kumar हे जरूर पंतप्रधान पदासाठी इच्छुक असतील असं मला वाटते. कारण की मी जसं सुरुवातीला सांगितलं की पंतप्रधानपद त्यांना नरेंद्र मोदी सुद्धा देतील, जे देऊ शकत नाही ते त्यांना कोण देणार, हा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्यासाठी असणार आहे. आणि त्यामुळे चंद्राबाबू नायडूंचं जर आपण आत्तापर्यंतचं कर्तृत्व पाहिलं तर त्यांना काही तिथे येऊन पंतप्रधान होण्याची इच्छा असेल असं मला वाटत नाही. ते राज्यामध्ये जास्तीत जास्त सोयीसुविधा करून आपण एक चांगले मुख्यमंत्री, विकासाचे कामं करणार असं कसं होऊ शकतो हे ते पाहतील. केंद्र सरकार जर त्यांच्या मर्जीतलं असेल तर त्यांना त्याचा राज्यात फायदा होईल, हा मुद्दा ते लक्षात घेतील. त्यामुळे आता इंडिया आघाडीमध्ये एवढी मेहनत करून ही जी 234 अशी संख्या त्यांनी मिळवलेली आहे आणि दुसरीकडे nitish kumar आहे ज्यांनी त्याच्यामध्ये काही सहभाग घेतलेला नाही, पण आता केवळ त्यांच्या मतानुसार बाकीच्या गोष्टी बहुमताकडे जाणाऱ्या असल्यामुळे त्यांना डायरेक्ट पंतप्रधानपद मिळणार असेल तर त्यांना ते किती महिन्यांसाठी देतात, किती वर्षासाठी देतात, हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं.
खरं तर ही चर्चा चालू असताना सुरुवातीच्याच काही सेकंदांमध्ये किंवा मिनिटांमध्ये आपण असं सांगितलं की संविधान बदलाच्या ज्या गोष्टी आहेत ते वारंवार भारतीय जनता पक्षाकडून किंवा गेल्या सरकारकडून समोर येत होता आणि त्याच्या भोवतीच ही निवडणूक जी आहे ती फिरली. मात्र निवडणुकांचे निकाल आल्यानंतर बहुतांश नेते जे आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि आत्ताच्या तत्कालीन सरकारमधले, त्यांचं असं म्हणणं आहे की हा संभ्रम निर्माण करण्यात आला संविधान बदलाचा आणि हा संभ्रम आम्ही दूर करू शकलो नाही, म्हणूनच इतक्या जागा ज्या आहेत Maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत. आणि समजा पुन्हा हे सरकार आलं तर संविधानाला काही धोका निर्माण होऊ शकतो का एकंदरीत एकत्र?
नाही बस, संभ्रम हा काहीच नाही आहे की भारतीय जनता पक्ष हे संविधान बदलण्याची भाषाच करत नव्हते तर कृतीसुद्धा करत होते. हां, म्हणजे वेगवेगळे निर्णय आपण बघू. 370चा निर्णय फक्त आपण लक्षात घेऊ थोड्या वेळासाठी की 370 कलम बदललं पाहिजे का, तर ते बदलण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नव्हता. भारतीय संविधानामध्ये ते अस्थायी स्वरूपाचंच आहे, त्यामुळे अस्थायी स्वरूपाची जी तरतूद आहे ती काढून टाकली जाऊ शकते. आता ती काढताना कायदेशीर संविधानिक प्रक्रिया वापरली का हा प्रश्न जर असेल तर भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ती कायदेशीर प्रक्रिया वापरली नाही, तर त्यांनी एक नाटकीय पद्धतीने एक दुसरीच प्रक्रिया तयार करून ही प्रक्रिया आम्ही स्वीकारतो असं करून 370 कलम हे काही भाग त्यातला निष्प्रभ केलेला आहे. 370 कलम काही पूर्णपणे काढला नाही, 370 पार्ट 1 आहे अजूनही. आणि असे अनेक उदाहरणं देता येईल. म्हणजे दुसरं एक उदाहरण मी तुम्हाला देतो, ती 150 सदस्य जवळपास संसदेतून बाहेर काढून टाकायचे, निलंबित करायचे कोणत्याही कारणामुळे की तुम्ही गोंधळ करता, असं करता. आणि त्याच वेळेस अनेक महत्त्वाचे कायदे पारित करून घ्यायचे एकतर्फी पद्धतीने. तर ही काही संसदीय लोकशाही नसते. CBI, ED याचा गैरवापर हा संसदीय पद्धतीत बसत नाही. तुम्ही चौकशी यंत्रणांना आपल्या ताब्यात घेता आणि त्याचा वापर जसा पाहिजे तसा ज्यांच्या विरुद्ध पाहिजे त्यांच्या विरुद्ध करता. आणि मग भारतातले सगळे लोक विचारायला लागले, ते आरोप होतात, ते जेव्हा भाजपमध्ये जातात तेव्हा ते स्वच्छ कसे होतात? या प्रश्नाचं उत्तर काय आहे नरेंद्र मोदींकडे? आता ही बेकायदेशीरता असंवैधानिक आहे. तुम्ही संविधानच बदलण्याचा प्रयत्न करताय. संविधानाने काय म्हटलंय? कायदा पुढे सगळेजण समान असतील आणि कायद्याचा समान वापर सगळ्या लोकांसाठी होईल. मग ते तत्वच तुम्ही पाळत नाही. असे अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो की संविधान त्यांनी कृतीतूनच बदललेलंच आहे. आणि मग 400 मिळाले तर आम्ही बदलून टाकू, ही जी भाषा आहे ती अत्यंत धोकादायक होती. संविधानामध्ये संशोधन होऊ शकते, संविधानामध्ये बहुमताच्या आधारे बदल होऊ शकतात. ते बदल आत्ताच्या मानवी जीवनासाठी, विकासासाठी आवश्यक असलेले बदल असतात आणि ते संविधानाच्या चौकटीत टिकले पाहिजे असे असतात. मग हे लोक तसे वागत नाही. त्यामुळे संविधान ते बदलणार होते, त्यांनी कृतीतून अनेकदा संविधान बदललेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे ते जर पुन्हा सत्तास्थानी आले तर अत्यंत धोकादायक परिस्थिती तयार होईल. पण केवळ आम्ही संविधान बदलत नाही हे सांगण्यामध्ये आम्हाला अपयश आलं म्हणून लोकांनी आम्हाला एवढं मतं कमी दिले, हे जर त्यांचं म्हणणं असेल तर ते सुद्धा चूक आहे. कारण की एकच कारण नाही, नरेंद्र मोदींना नापसंती, त्यांच्या सरकारला नापसंती दर्शवण्यासाठी लोकांकडे आता 100 कारणं आहेत. त्यांच्या स्वभावापासून, त्यांच्या खोटारडेपणापासून, त्यांच्या असंबद्ध बोलल्यापासून, तर त्यांनी अवैज्ञानिक दृष्टिकोनातून अंधश्रद्धा पद्धतीने केलेल्या वक्तव्यांपर्यंत, बेताल वक्तव्यांपर्यंत आणि स्त्रियांबद्दल अत्यंत अनादराची परिस्थिती निर्माण केल्यापर्यंत अनेक उदाहरणं किंवा कारणं आहेत लोकांकडे आता की नरेंद्र मोदी आणि अमित शहा नको हे सांगण्यासाठी.
खरं तर लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024चे निकाल जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि मात्र स्पष्ट बहुमत जे आहे ते कोणत्याही पक्षाला मिळालं नाही. त्यामुळे सरकार कोणाचं स्थापन होईल हा जो प्रश्न आहे हा प्रश्न अजूनसुद्धा प्रश्नांकितच राहिलेला आहे. मात्र चंद्रबाबू नायडू आणि nitish kumar यांची जी भूमिका आहे ती भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. मात्र जर का nitish kumar यांना इंडिया आघाडीने पंतप्रधान पदाची ऑफर दिली तर ते नक्कीच पंतप्रधान होतील आणि इंडिया आघाडीचं सरकार जे आहे ते अस्तित्वात येऊ शकतं. आणि ह्याची जी कायदेशीर गोष्टी आहेत हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न ॲडव्होकेट asim sarode sir यांनी केलेला आहे. Max Maharashtraसाठी मी सागर कुंटे, पुणे.